जनशक्तीच्या युवक प्रदेशाध्यक्षपदी गणेश भानवसे यांची निवड. जनशक्ती संघटना महाराष्ट्र राज्य या युवक प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी वांगी नंबर 2 येथील युवा कार्यकर्ते गणेश अभिमान भानवसे यांना देण्यात आली असून या निवडीचे पत्र संस्थापक अध्यक्ष अतुल खुपसे पाटील यांनी दिली आहे. शेतकऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या, पोलिसांच्या, पाण्याच्या अशा वेगवेगळ्या प्रश्नांवर जनशक्तीच्या माध्यमातून अतुल खुपसे पाटील व संघटनेने नेहमीच आवाज उठवलाय. धडक बेधडक आंदोलन फेम म्हणून त्यांची ओळख असून संघटना वाढीसाठी आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रश्नांवर लढण्यासाठी ते पुन्हा एकदा सक्रिय झालेत. याच पार्श्वभूमीवर युवक प्रदेशाध्यक्षपदाची महत्त्वाची जबाबदारी आणि महत्त्वाची धुरा गणेश भानवसे यांच्यावर दिली आहे. नियुक्तीवर बोलताना गणेश भानवसे म्हणाले की संघटनेच्या ध्येयधोरणानुसार सर्वसामान्य नागरिकांच्या न्याय हक्कासाठी व त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना संघटनेच्या माध्यमातून सहकार्य करण्यासाठी तसेच समाजातील शेतकरी, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, निराधार, अंध, अपंग, उद्योग व्यावसायिकांचे प्रश्न घेऊन सत्ताधारी असो वा शासन किंवा प्रशासन असो या व्यवस्थेचे दोन हात करण्यासाठी जनशक्तीच्या माध्यमातून प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलंय.